तुला मी विनंती करतो या भक्तांच्या मनातील कथा मी मांडतो करता कर देवा तुझ सारे जाणतो सुख समृद्धी नको देवा मला फक्त समाधान ऑगस्ट मध्ये हो प्रत्येकाच्या घरी तू येणार आहेस परंतु हा तुझा फक्त काय म्हणतोय फक्त ना बाप्पा साऱ्यांची कथा ही त्या शहीराची सुद्धा आहे प्रत्येक भक्ताची कथा काय का व्यथा बाप्पा गजान ना i don't know अर्धत गुफाहु देवाया जीवसना यथा सा गतो का स्पब्बग जाधना अर्धत गुफाहुदेवाय जीवा आम्ही बुद्धी दगेऊन जीवा करते हल्ले कोर पी विमन घटना ट्रेन मधून मधून काही तांत्रे जीव गेले ना थांबवणार कोराशायासवा बपा जान अंत बाबू देवा बसान <laughs> <laughs>